नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल बाजारभाव अपडेटमध्ये. तर आपण आजचे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. तरी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती आहे रामटेक, जात आहे उन्हाळी कांदा, आवक आलेली 10 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4000, जास्तीत जास्त दर आहे 4200, सर्वसाधारण दर आहे 4100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कामठी, जात आहे लोकल, आवक आलेली आहे 12 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 3000, जास्तीत जास्त दर आहे 4000, सर्वसाधारण दर आहे 3500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड, आवक आलेली आहे 590 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 3000, जास्तीत जास्त दर आहे 3750, सर्वसाधारण दर आहे 3250 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल कांदा, आवक आलेली आहे 13,765 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 200, जास्तीत जास्त दर आहे 3500, सर्वसाधारण दर आहे 2500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा, आवक आलेली आहे 5911 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1100, जास्तीत जास्त दर आहे 3310, सर्वसाधारण दर आहे 2800 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे राहता, आवक आलेली आहे 4456 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 550, जास्तीत जास्त दर आहे 3300, सर्वसाधारण दर आहे 2700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती, जात आहे लोकल, आवक आलेली आहे 399 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 2800, जास्तीत जास्त दर आहे 3400, सर्वसाधारण दर आहे 3100 रुपये प्रति क्विंटल. तर असे होते आजचे कांदा बाजारभाव. तर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.